नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी खुलं आणि दुर्बिणीद्वारे आकाश निरीक्षण सोलापूरकरांना तसंच विद्यार्थ्यांना अनुभवता येणार आहे. खुल्या आणि दुर्बिणीद्वारे आकाशाचं निरीक्षण करण्यासाठी पंचवीस जानेवारी रोजी सायंकाळी पाच ते नऊ हा कार्यक्रम आयोजित केला असून सोलापूर सायन्स सेंटर, सोलापूर विद्यापीठ येथे हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. यासाठी प्रत्येकी नियोजन शुल्क म्हणून पन्नास रुपये आकारण्यात येणार असून हे पैसे कार्यक्रमस्थळी रोख द्यावेत. तसंच स्वतःच्या वाहनातून यासाठी यावं लागेल अथवा वाहन नसल्यास बसची निशुल्क व्यवस्था केली आहे. ही बस सेवा सदन प्रशालेसमोरून सायंकाळी चार वाजता निघेल आणि पंचवीस जानेवारीला रात्री साडेनऊ ते दहा पर्यंत ही परत सेवा सदन प्रशालेसमोर आणून सर्वांना सोडेल, अशी माहिती धायगुडे सायन्स अँड ऍक्टिव्हिटी सेंटर सोलापूरच्या विश्वस्त वैशाली धायगुडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. धायगुडे सायन्स अँड ऍक्टिव्हिटी सेंटर मार्फत वर्षभरामध्ये विविध उपक्रम राबवले जातात. याचाच एक भाग म्हणून पंचवीस जानेवारी रोजी खुले आणि दुर्बिणीद्वारे आकाश निरीक्षणाचा हा अभ्यासपूर्ण उपक्रम राबवण्यात येणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
दोन हजार बारा साली सर गेल्यानंतर दोन हजार तेरा म्हणजे स्मृतिदिनी, त्यांच्या पहिल्या स्मृतिदिनी D-SAC Dhaygude science activity centre असं आम्ही आमच्या राहत्या घरी सुरू केलं. विद्यार्थी, पालक, शिक्षक, समाजातील काही मंडळी यांना विज्ञानाविषयक जागृती करावी आणि जे ए पी जे अब्दुल कलामांचं जसं स्वप्न होतं की इग्नायटिंग यंग माइंड्स, तर हाच मुख्य हेतू आमच्या मनामध्ये ठेवून आम्ही हे सेंटर सुरू केलं. दोन हजार तेरा ते दोन हजार वीस पर्यंत आम्ही मुलांनी स्वतः विद्यार्थ्यांनी हाताने आपले छोटे छोटे प्रयोग बनवावेत आणि त्यातून विज्ञान समजून घ्यावं अशा दृष्टीने एक प्रयोग घेत होतो आम्ही. शनिवार रविवार काही व्याख्यानं घेतली, काही सहली काढल्या, त्यात आम्ही दिलेलं आहे की आत्तापर्यंत दोन हजार तेरा ते वीस पर्यंतचे काय काय कार्यक्रम झाले. आणि त्यावेळेला अशी सगळी म्हणजे कार्यकारिणी फारशी नव्हती. मी संचालिका आणि क्रांतीवीर महेंद्रकर आमचा समन्वयक किंवा कार्यवाह असे आम्ही पण चालवत होतो. आता असा विचार आला की माझंही वय होतंय, तर आता सोलापुरामध्ये ही अशा पद्धतीची एखादी संस्था अजून जोमाने काम करावी म्हणून ही नवीन सर्व कार्यकारिणी आता आपण उपाध्यक्ष आणि हे ते घेतो आहोत. त्यानंतर हा जो पंचवीस जानेवारीचा मुख्य कार्यक्रम आहे, आपण कदाचित म्हणजे याला प्लॅनेटरी परेड असं म्हटलं गेलंय, खूप त्याच्या व्हॉट्सअपवरही जे काय व्हिडिओज वगैरे येत आहेत आणि ही संधी सोडू नये. खरं तर तो एकच दिवस असा काही नाही आहे की ज्यात सगळे प्लॅनेट, सगळे ग्रह एका रेषेत आहेत. म्हणजे एका राशीत जर म्हणलं तीस अंशाच्या कोनात तर हे बरेच महिने दिसणार आहेत आपल्याला. अगदी एका सरळ रेषेत नसले तरी एका राशीत दिसणार आहे. पण हे औचित्य साधून जरा समाजामध्ये आपण यावं. आणि हा विषय मी जेव्हा राहुल दास हे संचालक सायन्स सेंटर, हे सायन्स सेंटर कार्यरत आहेच अनेक वर्षापासून, पण ते आणखी समाजापर्यंत पोहोचण्यासाठी त्यांनाही बरोबर घेऊन हा कार्यक्रम आपण करायचं ठरवलं आहे. जास्तीत जास्त सोलापूरवासियांनी याचा लाभ घ्यावा. बऱ्याच जणांनी टेलिस्कोप मध्ये पाहिलेलं नसतं, तर या वेळेला ते सर सांगतीलच किती टेलिस्कोप वगैरे लावणार आहोत ते. पण हा एक दुर्मिळ योग आहे आणि तो एक कायम स्मरणात राहावा आणि त्या दृष्टीने विद्यार्थ्यांमध्ये आणि पालकांमध्येही जागृती होऊन पुढे मात्र आम्ही d-SAC ह्या संस्थेच्या वतीने वेगवेगळ्या संस्थांशी कोलॅबोरेट करून काही कार्यक्रम करणार आहोत. ते पान नंबर दोन वर आम्ही पुढील दिशा म्हणून दिलेलं आहे.
आतापर्यंत सोलापूरकरांनी विविध उपक्रमाला भरभरून सहकार्य केलंय. या उपक्रमासही त्यांनी या पद्धतीनंच प्रतिसाद द्यावा अशी अपेक्षा यावेळी श्रीमती वैशाली धायगुडे यांनी व्यक्त केली. या पत्रकार परिषदेस वैशाली धायगुडे यांच्यासह नि the Kulkarni, Satish Kulkarni, Savita Lalit, Revati Kulkarni, Rahul Das आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.